नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर सर्वात आधी सगळ्यांना माझ्याकडून शुभ दीपावली. तर आज आपण बघणार आहोत दिवाळी स्पेशल शंकरपाळे. चला तर मग बघूयात भरपूर लेयर्स येणारी आणि अगदी हाताने सुद्धा तुटेल अशी शंकरपाळी कशी करायची ते तुम्ही इथे बघू शकता. ही शंकरपाळी अगदी हाताने सुद्धा तुटते, बिस्किटांसारखी अशी शंकरपाळी ही होते. चला तर मग बघूयात त्यासाठीचं योग्य प्रमाण काय आहे आणि टिप्स आणि ट्रिक्स काय आहेत. तर त्यासाठी मी इथे 1 किलो मैदा घेतलेला आहे. हा मैदा जो आहे तो मी चाळून घेतलेला आहे. 1 किलो मैदा म्हणजेच मेजरमेंटच्या कपानुसार बघितलं तर 8 कप मैदा होतो या कपाच्या मेजरमेंटप्रमाणे. हे 1 कपचं मेजरमेंट आहे. तर त्याप्रमाणे 8 कप मैदा मी इथे घेतलेला आहे, म्हणजेच 1 किलो. तुम्हाला जर का अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी करायची असेल तर इथे मी जे साहित्य घेतलेलं आहे त्याच्या निम्मं तुम्ही घेऊ शकता. तर 1 किलो मैद्यासाठी मी इथे पाव किलो साखर घेतलेली आहे, म्हणजेच 1 कप आणि थोडंसं 2 टेबलस्पून वरती अशी साखर. त्यानंतर तूप घेतलेलं आहे पाव किलो आणि पाव लिटर म्हणजेच 250 ml पाणी घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला लागणार आहे वेलची पूड. वेलची पूड ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का नसेल टाकायची तर नाही टाकली तरीही चालेल. आणि चवीनुसार मीठ, मीठ जे आहे ते अगदी किंचित असं घेतलेलं आहे. चला तर मग आता शंकरपाळी बनवायला घेऊया. आता एका पातेल्यामध्ये मी 1 टेबलस्पून तूप टाकून घेतलेलं आहे. त्यासोबतच आपण यामध्ये टाकून घेऊयात पाणी. 250 ml पाणी मी इथे घेतलेलं आहे, म्हणजेच 1 कप. आणि सोबतच यामध्ये आपण टाकून घेऊयात साखर. तर पाव किलो साखर मी इथे घेतलेली आहे. हे सगळं प्रमाण 1 किलो मैद्यासाठी आहे. तर आता साखर आणि पाणी हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर जी आहे ती विरघळली पाहिजे यामध्ये, फक्त गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर विरघळोस तोपर्यंतच. पाक वगैरे असं आपल्याला काहीच बनवायचं नाही आहे, फक्त साखर जी आहे ती पाण्यामध्ये छान अशी मेल्ट झाली पाहिजे. तर इथे साखर जी आहे ती मेल्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मी आता लगेचच गॅसची फ्लेम बंद करते, कारण की आपल्याला काही पाक वगैरे नाही करू द्यायचा आहे. फक्त साखर मेल्ट झाली की लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची. तर आता हे थोडंसं आपण थंड करून घेऊयात.
हे आपल्याला थंड करूनच आपल्या मिक्सरमध्ये टाकायचं आहे, गरम गरम नाही टाकायचं, नाहीतर काय आहे की आपली शंकरपाळी नीट फुलणार नाही, त्यामुळे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मला जर का पाण्याच्या ऐवजी दूध यूज करायचं असेल तर तुम्ही दूधसुद्धा 250 ml घेऊ शकता आणि जशी प्रोसेस आपण पाण्याला केलेली आहे तेच तुम्ही दुधामध्ये करा. बस एवढंच आहे की जर तुम्ही पाण्यामधली करत असाल तर शंकरपाळी जास्त दिवस टिकते, पण जर का दुधाची करत असाल तर तेवढी जास्त दिवस टिकत नाही. आता साखरेचं पाणी आपण जे करून घेतलं आहे ते थंड होतंच, तोपर्यंत आपण तूप गरम करून घेऊयात. आपल्याला शंकरपाळीसाठी तुपाचं मोहन टाकायचं आहे. तर तूप जे आहे ते मी इथे पाव किलो तूप घेतलेलं आहे आणि तूप मेल्ट करून घ्यायचं आधी, म्हणजे ते आपल्याला मेजरमेंट बरोबर कळतं. जर का तुम्ही मेल्ट करून नाही घेतलं तर तुमचं तुपाचं जे मेजरमेंट आहे ते जास्त होऊ शकतं. तर मी इथे पाव किलो तूप घेतलेलं आहे, मेल्ट करून घेतलेलं. आता हे आपल्याला छान मस्त गरम करायचं आहे. तुपाचं मोहन आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता काय करायचं आहे, तूप गरम करायला ठेवलेलंच आहे, तोपर्यंत मी यामध्ये वेलची पूड टाकून घेते आणि त्यासोबतच थोडंसं मीठ घेतलेलं आहे. अगदी थोडंसं मीठ घ्यायचं. कसं आहे, आपण कुठलाही गोड पदार्थ करत असू तर त्याच्यामध्ये किंचितसं मीठ टाकलं तर त्याची जी चव आहे ती आणखी वाढते, त्यामुळे मी इथे थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आणि आता हे थोडंसं मिक्स करून घेऊयात आपण मैद्यामध्ये. शंकरपाळी करताना आपल्याला मैदा जो आहे तो नवीन असा फ्रेश असाच घ्यायचा आहे, अगदी जुना असा मैदा घेऊ नका. छान असं मिसळून घेतलं त्यामध्ये. तर तूप पण इथे छान मस्त असं गरम करून घेतलेलं आहे. थोडं थोडं करत आपल्याला तूप टाकायचं आहे, अगदीच एकदमच सगळं नाही टाकायचं. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊयात यामध्ये. आधी चमच्यानेच मिक्स करायचं कारण की तूप खूप गरम असतं. चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. हळूहळू राहिलेलं तूप पण यामध्ये टाकून घ्यायचं. एकदम कडकडीत असं गरम केलेलं तूप आहे, याच्याने आपली शंकरपाळी जी आहे ना ती अगदी खुसखुशीत होते बरं का. तर इथे मी जे प्रमाण सांगितलं आहे तुपाचं ते अगदी योग्य असं प्रमाण आहे, म्हणजे अगदीच कमीही नाही आणि जास्तही नाही, परफेक्ट असं हे प्रमाण आहे.
थोडंसं थंड झालं की कोमट असताना आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप जे आहे ते मैद्याला छान असं मिक्स झालं पाहिजे. ही अशी मूठ बनली पाहिजे, म्हणजे आपलं मिक्सचर जे आहे ते अगदी परफेक्ट असं झालं आहे. तुपाचं प्रमाण जे आहे ते अगदी बरोबर असं आहे. मैद्यामध्ये तूप छान असं मिक्स करून घ्यायचं. तर तूप छान असं मैद्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी छान असं मिक्स करायचं. बघू शकता तुम्ही अशी मूठ वळती आहे. इतकं मस्त असं तूप मैद्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण जे साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे ते हळूहळू यामध्ये टाकून घ्यायचं. सगळंच असं एकदम टाकू नका, थोडं थोडं करत आपल्याला हे टाकायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. आपल्याला अजून एक्स्ट्रा पाणी यामध्ये टाकायची गरज नाही आहे. जेवढं आपण पातेल्यामध्ये साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे तेवढंच पाणी आपल्याला यूज करायचं आहे. तर इथे आपलं शंकरपाळीचं पीठ मळून तयार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान मस्त असं पीठ मळलेलं आहे. थोडं घट्टच ठेवायचं पीठ, कारण की शंकरपाळीचं पीठ घट्ट ठेवलं की आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा फुलतात आणि एकदम खुसखुशीत अशा होतात. अगदीच घट्टही नाही, पण थोडंसं म्हणजे आपली कणिक जशी असते त्याच्याहून थोडंसं घट्ट असं आपल्याला शंकरपाळ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर जेवढं पाणी आपण साखरेचं पाणी केलं होतं तेवढंच यूज केलेलं आहे, त्याच्यावरती आपण यूज केलेलं नाही आहे काहीच. जर तुम्हाला तिंबताना असं वाटलं की खूपच घट्ट होतं आहे तर त्यामध्ये तुम्ही एक 3 ते 4 चमचे दूध टाकू शकता. दुधाने छान असं मऊ होईल आणि मग जास्त घट्ट आहे असं वाटणार नाही. चला तर मग आता शंकरपाळी करायला घेऊयात. तर आता शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे थोडासा गोळा असा काढून घेतलेला आहे. छान असं गोल करायचं ह्याला, थोडंसं इथे असं मळून, म्हणजे आपण मिश्रणातून थोडासा गोळा घेतला, उंडा घेतला असा करून की त्याला पण छान असं थोडंसं मळून घ्यायचं पोळपाटावरती, म्हणजे तो थोडासा मऊ होतो आणि आपल्याला लाटायला इझी जातं.
आणि आता काय करायचं आहे, हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. यामध्ये मी तुम्हाला छान अशा टिप्ससुद्धा देणार आहे की आपली शंकरपाळीला खूप अशा भरपूर अशा लेयर्स कशा आल्या पाहिजेत. तर नीट बघा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे असं लाटून घ्यायचं. इकडची बाजू अशी, बाजू ही अशी त्याच्यावर घ्यायची. याच्याने काय होतं, आपल्या शंकरपाळीला ना भरपूर लेयर्स येतात. अशा घड्या घालून आपल्याला घ्यायच्या आहेत चारी बाजूंनी. तुम्ही बघू शकता चारी बाजूंनी मी घड्या घालून घेतलेल्या आहेत आणि ह्या अशा प्रकारे हे असं झालेलं आहे. छान असं दाबून घेऊया आणि आता हे आपल्याला लाटायचं आहे आणि हे आपल्याला थोडंसं जाडच ठेवायचं आहे, अगदीच बारीक असं नाही करायचं. पण लाटून घेतलेलं आहे आणि मी एवढं जाड ठेवलेलं आहे थोडंसं, अगदीच जास्त असं जाड नाही पण एवढं जाड तर आपल्याला ठेवायचंच आहे. तर इथे मी लाटून झालेलं आहे. आता हे साईडचं थोडंसं आपण कट करून घेऊया. मी या कटरने कट करून घेते, तुम्ही चाकूने जरी कट केलं तरीही चालेल. म्हणजे कसं आपल्याला नीट छान शेपमध्ये असं कट करता येईल. आणि आता तुम्हाला ज्या शेपच्या शंकरपाळ्या पाहिजेत त्या शेपच्या शंकरपाळ्या तुम्ही करून घेऊ शकता. तर मी इथे साधारण आत्ता तरी चौकोनीच करते. स्ट्रेट असं आपल्याला कट करायचं आहे हे. वाव, तर तुम्ही इथे बघू शकता सुंदर अशा आपल्या शंकरपाळ्या त्या झालेल्या आहेत आणि साधारण या जाडीच्या अशा मी शंकरपाळ्या ठेवलेल्या आहेत. वाव, लेयर्स पण खूप छान असे पडलेले आहेत. मी जी टीप तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये ती नक्की यूज करा, खूप छान आहे. तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक शंकरपाळीला मस्त असे लेअर पडलेले आहेत.
चला तर मग आता अशाच प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या तयार करून घेऊयात आणि मग तळायला घेऊया. तर इथे मी थोड्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. चला तर मग आता तळून घेऊया. तर आता इथे तेल गरम झालेलं आहे आणि मी गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवलेली आहे. आणि आता झाऱ्यामध्ये मी अशा या शंकरपाळ्या भरून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला शंकरपाळ्या सोडायला इझी जाव्यात, म्हणजे तेल पण उडत नाही. आणि आता या शंकरपाळ्या लगेचच आपल्याला हलवायच्या नाही आहेत, त्यांना थोडंसं तळू द्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपण त्यांना थोडंसं हलवून घेऊया. शंकरपाळी सोडताना लक्षात ठेवा, ह्या अशा एखाद्या झाऱ्यामध्ये टाकूनच टाका, कारण की काय होतं जेव्हा आपण शंकरपाळ्या टाकतो तेव्हा ते गरम तेल आपल्या अंगावरती उडण्याची शक्यता असते. शंकरपाळ्या ह्या अशा थोड्याशा वर आल्या की मग त्यांना आपण थोडंसं हलवून घ्यायचं, कारण की काय होतं जेव्हा आपण आधीच शंकरपाळ्या हलवतो तेव्हा त्यांचे लेयर्स जे आहेत ते तुटू शकतात, म्हणून मग थोडा वेळ तळू द्यायचं त्यांना आणि मग मिक्स करायचं, म्हणजे हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान लेयर्स असे आलेले आहेत आपल्या शंकरपाळ्यांना. आता हे असंच लो फ्लेमवरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. वाव, मस्तच, खूप छान लेयर्स पडलेले आहेत. शंकरपाळ्या नीट तळत आल्यात की नाही, आतमधून तळत आल्यात की नाही हे कसं ओळखायचं, तर तुम्ही बघा आपण जेव्हा शंकरपाळ्या टाकतो तेव्हा हे बुडबुडे जे आहेत ते खूप असतात, भरपूर असतात आणि जेव्हा आपल्या शंकरपाळ्या तळत येतात तेव्हा हे बुडबुडे जे आहेत ते कमी व्हायला लागतात. याच्यावरून आपण ओळखू शकतो की आपल्या शंकरपाळ्या आतमधून सुद्धा थोड्या तळत आलेल्या आहेत किंवा इथपर्यंत तळल्या आहेत, हे आपल्याला या बबल्सवरून कळतं. तर तुम्ही इथे बघू शकता थोडासा असा ब्राउनिश कलर आलेला आहे आणि किती छान लेयर्स अशा आलेल्या आहेत आपल्या शंकरपाळ्यांना. वाव, लो फ्लेमवरतीच आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. हा थोडासा हलकासा ब्राउनिश कलर आला की मग आपण काढणार आहोत, कारण की काय असतं आपण शंकरपाळ्या जेव्हा काढतो तेव्हासुद्धा त्यांची आतमध्ये प्रोसेस चालू असते, त्यांचा कलर थोडासा चेंज होतो नंतरसुद्धा, त्यांची आतमध्ये ती प्रोसेस चालू असते, म्हणजे तेल गरम असतं त्यामुळे. तर त्यामुळे आपण ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा अशा हलका ब्राउनिश कलर आला की तेव्हाच काढून घ्यायच्या. चला तर मग आता आपण शंकरपाळ्या काढून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता हलकासा ब्राउनिश कलर आला की मग आपण शंकरपाळ्या ज्या आहेत त्या काढून घेतोय. अगदी जास्त डार्क होईस्तोपर्यंत नाही तळायच्या असं मला म्हणायचं आहे. म्हणजे काय, अशाच प्रकारे आपण सगळ्या शंकरपाळ्या तळून घेऊयात आणि मग बघूया.
तर इथे आपल्या शंकरपाळ्या तयार आहेत. किती मस्त दिसते हे पहा, लेयर्स पण किती छान आलेले आहेत. वाव, प्रत्येक शंकरपाळी ही आपली एकदम छान झालेली आहे. मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत आणि त्यासोबतच हे पहा, वाव, म्हणजे अगदी बिस्किटासारखी अशी झालेली आहे. अजिबात कडक झालेली नाहीये आणि तेलकटही झालेली नाहीये. हाताने अगदी सहज तुटेल अशी आपली शंकरपाळी झालेली आहे. वाव, तुम्ही पण या अशा पद्धतीने शंकरपाळ्या करून बघा कशा होत आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर काही शंकरपाळीची रेसिपी आवडली असेल रेसिपीला नक्की लाईक करा. तुम्ही लाईक केलात म्हणजे मला तुम्हाला अजून रेसिपीज दाखवण्यासाठी उत्साह येतो.
सोबतच.
धनश्रीज किचनला जर तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच जावा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन. सगळ्यांना हॅपी दिवाळी.